छान अशी एक उकळी काढून घेतलेली आहे आपण. छान असं झणझणीत रस्सा आपला तयार झालेला आहे. हे पहा, तर हा रस्सा तुम्ही भाकरीबरोबर तसेच भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. तर छान भाकर अशी खमंग भाजून घेतलेली आहे ज्वारीची. हे पहा, कडक भाजून घेतलेली. आता आपण मटणाच्या रश्श्याबरोबर खायची. नमस्कार मंडळी, चला तर आज आपण चुलीवरचा झणझणीत असा मटणाचा रस्सा करूयात. तर त्यासाठी ते मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तर हे मांदं बाजूला काढून घ्यायचं, ते तेलामध्ये टाकायचं, त्यामुळे छान असं तेल सुटलं, छानसं तेल सुटतं आपल्या रश्श्याला आणि कटही खूप छान येतो. तर आता आपण सुरुवातीला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. 1 चमचा मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हळद, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ते टाकून घेऊयात. आणि आता सर्व मिक्स करून घ्यायचं. मांद्याला असं थोडंसं लावून घ्यायचं, कारण हे मांदा आपल्याला तेलात टाकायचं आहे, त्यामुळे मी असं बाजूला काढून घेतलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने अर्धा तास असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि वेळ नसेल तर तुम्ही पटकन केलं तरी चालेल. तर आता सुरुवातीला पातेल्यामध्ये आपण 4 ते 5 चमचे मोठे तेल टाकून घेऊयात. तेलाचं प्रमाण आवडीनुसार तुमच्या कमी जास्त करू शकता तुम्ही. मॅरिनेट केलेलं आता हे मटण जे आहे ना आपण ठेवून दिलं होतं अर्धा तास, तर आपण ते आता तेलामध्ये टाकून घेऊयात. आणि आता हे सुरुवातीला आपण मांदा आहे ना ते टाकून घेऊयात आपण. हे पहा, मांदा असं तेलामध्ये टाकल्यामुळे छान असं तेल सुटलं जातं. येतो मांदा असं तेलात परतल्यामुळं असं तेल इकडे छान सुटतं आणि दिसायलाही आपला रस्सा छान दिसतो. आता मांदा छान असा आपण परतून घेतलेला आहे. तर आता हे आपण मटण टाकून घेऊयात. 1 ते 2 मिनटं असं मिठाच्या पाण्यामध्ये मटण छान असं परतून घ्यायचं. तर आता झाकण ठेवूया आणि वरून पाणी असं ठेवायचं, त्यामुळे मटण खाली असं चिटकलं जात नाही. आणि हेच पाणी आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वरचं पाणी असं गरम झालं की आता आपण यामध्ये टाकून घ्यायचं मटणामध्ये. हे पहा, आणि तुम्हाला पाणी न टाकता तुम्ही पाहू शकता छान असं कढीने पाणी सुटलेलं आहे. अजिबात असं चिकट खाली पातेल्याला चिटकत वगैरे नाही. टाकून घेऊयात. कुकरपेक्षा असं चुलीवर बनवलेलं चव पण खूप छान लागते. आणि आता खालचं पाणी आटू नये म्हणून यामध्ये थोडंसं वरून पाणी टाकून घ्यायचं. हे पहा, आता जाळ असा आपण बारीक ठेवलेला होता आणि बारीक जाळ आपण असं मटण छान असं शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण मटण शिजलं की नाही ते पाहूयात. तर हडकाचं मटण घ्यायचं असं आणि काढायचं. तर तुम्हाला दावते, हे पहा, सहज निघत आहे. हडकाचं बघायचं, मग कळतं आपलं मटण शिजलं की नाही. तर आता मटण आपलं छान शिजलेलं आहे. तर आता आपण ही उकड आहे ना तर एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आणि यामध्येच आता आपण फोडणी देणार आहोत.
पास उकड काढून घेतलेली आहे, रस्सा उकड. तेल टाकून घेऊयात. मला रस्सा किती करायचा आहे त्यानुसार तेल टाकायचं त्यामध्ये. खोबरं आणि कोथिंबीर असं बारीक करून घेतलेले आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. तेलामध्ये टाकायचं असं. हे खोबरं आपल्याला थोडंसं असं तेलामध्ये परतून घ्यायचं. वरून असं थोडंसं हे अळणी सूप टाकून घ्यायचं. काळं तिखट तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा टाकलेला आहे. पाव चमचा हळद टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. ते मी असं जास्त मसाले वगैरे टाकलेले नाहीत, तरी सुद्धा असं पातेल्यात केल्यामुळे चुलीवर छान अशी चव लागते आपल्या मटणाला. आता ही मटण मसाले टाकूया आपण. एक मोठा चमचा टाकलेला आहे मटण मसाला. थोडीशी कोथिंबीर टाकूया. उकड करून घेतलेलं आहे, त्याचं थोडं पाणी टाकून घ्यायचं.
वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
नाही होत. आता हे थोडंसं अळणी सूप यामध्ये टाकायचं. थोडंसं असं पळीभर मटण टाकून घ्यायचं. आता यामध्ये आपण गरम करून पाणी टाकून घ्यायचं. त्यामुळे रश्श्याला चव खूप छान येते. आणि हे पहा, तुम्ही कट पाहू शकता किती छान आलेला आहे. हे पहा, आता पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात आपण. तुम्हाला रस्सा किती पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता यामध्ये. तर इथे मी एक पातेल्यात पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. आणि इथं मीठ कमी जास्त वाटलं तर वरून टाकायचं, आपण चाकून घ्यायचं आणि टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची.
हे पहा, आता 10 मिनटं आपल्याला असं एक उकळी काढून घ्यायची आपल्याला बारीक जळावर. आरावर काढली तरी चालेल. हे पहा, छान अशी एक उकळी काढून घेतलेली आरावर आपण. छान असं झणझणीत रस्सा आपला तयार झालेला आहे. हे पहा, तर हा रस्सा तुम्ही भाकरीबरोबर तसेच भाताबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. तर आता या चुलीवर आपण गरम गरम ज्वारीच्या भाकरी करूयात.
आरावर भाजलेली खमंग भाकर आणि त्याच्याबरोबर हा मटणाचा रस्सा खायचा चुरून, टेस्ट खूप छान लागते. तर भाकर तुम्ही पाहू शकता, छान अशी टंब फुगत आहे आराव. हे पहा, आणि छान अशी कडक पण होते. छान भाकर अशी खमंग भाजून घेतलेली आहे ज्वारीची. हे पहा, कडक भाजून घेतलेली. आता आपण मटणाच्या रश्श्याबरोबर खायची.
हे पहा, एक आरावर अशी ठेवलेली आहे भाकर आणि दुसरी अशी वर भाजून घ्यायची. आता हे मकाच्या भाकरी केलेल्या आहेत. सुरुवातीला ज्वारीच्या केल्या आणि मकाची भाकरी तुम्ही पाहू शकता. हे पहा, किती छान अशी टंब फुगलेली आहे. चवीलाही खूप छान लागते. थोडंसं पाणी लावायचं आणि सुकू द्यायचं आणि मग नंतर पलटी करायचं. त्यामुळे भाकर अशी जास्त चिकट पण होत नाहीत. आरावची भाकरची चवच वेगळी असते. हे पहा, छान अशी पचली जाते व्यवस्थित. बघू दाखव, बघा भाकर किती छान अशी टंब फुगलेली.